आज या ठिकाणी घाटणे बॅरेजच्या दाराच्या जवळ हे सर्व या भागातले प्रातिनिधिक शेतकरी उभे आहेत. या ठिकाणी आताच जलसमाधी आंदोलनाचा इशारा प्रत्यक्ष घाटणे बॅरेजमध्ये अडलेल्या पाण्यामध्ये पाण्यात उतरून प्रशासनाला इशारा दिलाय. घाटणे बॅरेजचे दरवाजे उघडले जाऊ नयेत. आम्हाला कल्पना आहे, मोहोळ शहराला पिण्याच्या पाण्याची नितांत गरज आहे. ते पाणी देण्याची या भागातल्या शेतकऱ्यांची पूर्ण तयारी आहे. पिण्याचं पाणी देणं हे पुण्याचं काम आहे, त्याला विरोध असण्याचं कारण नाही. परंतु काही लोकांनी कुटील कारस्थान करून या भागातल्या शेतकऱ्यांची आपदा करण्याच्या करता यांची पिकं उभ्यानं जळावी या मानसिकतेतून हे पाणी दरवाजे उघडून फ्लड सिस्टमनं कोळेगाव बंधाऱ्यापर्यंत घेऊन जाण्याचा घाट घातलेला आहे. गेल्या वर्षी हा प्रयोग केला होता, परंतु प्रत्यक्षामध्ये तो प्रयोग अयशस्वी झाला. पाणी कोळेगाव बंधाऱ्यापर्यंत पोहोचेपर्यंत जवळपास 80% पाणी वाया गेलं. आता सुद्धा प्रशासनातले जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता, executive engineer, junior engineer, deputy engineer ह्या सगळ्यांना मी विचारलं की हे जर पाणी मोहोळकरिता फ्लड सिस्टमनं म्हणजे दरवाजे उघडून नदीपात्राद्वारे जर आपण कोळेगाव बंधाऱ्यापर्यंत घेऊन जायचं म्हटलं तर किती पाण्याचा लॉस होईल? त्यांनी सांगितलं 40 ते 50% पाण्याचा लॉस होईल. प्रशासनाचा हा अंदाज आहे. प्रत्यक्षामध्ये या सगळ्या 5 किलोमीटरच्या अंतरापर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणावर खड्डे घेतले गेलेले आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त 70 ते 80% पर्यंत पाण्याचा लॉस होईल असा माझा अंदाज आहे. मग हे 70-80% लॉस झालेलं पाणी, वाया गेलेलं पाणी हे कुणाच्या बापाचं? म्हणजे मला ना तुला घाल कुत्र्याला अशा पद्धतीची कशा पद्धतीची भूमिका आहे मला समजत नाही. कालवा सल्लागार समितीची जी पुण्यात बैठक झाली त्या बैठकीमध्ये मोहोळ शहराच्या पिण्याच्या पाण्याचा विषय निघाल्यानंतर आमच्या लोकप्रतिनिधीने घाटणे बॅरेजमधला स्टॉक मोहोळसाठी दार उघडून सोडून द्या म्हणून सांगितलं. वा रे वा, मला समजत नाही. आज कोण कुठल्या पक्षाचा ह्याला महत्व नाही आहे. लोकांच्या शेतकऱ्यांच्या जर तुम्ही संसारावर जर राख रांगोळी जर फिरवणार असाल तर त्याला विरोध करावा लागेल. कशासाठी तुम्ही हे सांगितलं घाटणे बॅरेजचे दरवाजे उघडा आणि मोहोळ शहराला पाणी सोडा? मोहोळ शहराला आमचं पाणी द्यायला विरोध नाही, पाईपलाईन करून घेऊन जावा. आज तुमची 200-200 300-300 कोटी रुपयाची कामं चाललेली आहेत, तुम्ही त्यातनं 2 कोटी रुपये खर्च करा आणि मोहोळ शहराला ताबडतोब पाईपलाईन करून द्या. पाणी वाया जाणार नाही. जर पाईपलाईनद्वारे मोहोळ शहराला पाणी नेलं, पाईपलाईनला जास्तीत जास्त 8 दिवस लागतील. मी स्वतः माझ्या शेतामध्ये 7 किलोमीटरची पाईपलाईन केली, मोजून 8 दिवसात माझी पाईपलाईन पूर्ण झाली आणि पाणी उपसून दाखवलं. किती वेळ लागणार आहे इथून संपूर्ण प्रशासनाची यंत्रणा लावल्यानंतर? आज जलसंपदा विभागाकडे जेसीबी आहे, पॉकलँड आहे, बाकीची सामुग्री आहे, यंत्रसामुग्री आहे.
डिझास्टर मॅनेजमेंटमधून पैसे उभा करा, डिझेलला पैसे द्या, चारी खोदा आणि पाईप टाका आणि तिथं कोळेगाव बंधाऱ्यापर्यंत पाईपलाईन पाणी न्या. पाणी न्यायला आमचा विरोध नाही, पाणी वाया घालवण्याला आमचा विरोध आहे. आणि म्हणून करता हे जलसमाधी आंदोलनाचा इशारा देण्याकरता आम्ही सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. जर हे पाणी प्रशासनानं सोडायचा निर्णय घेतला तर या भागातले शेतकरी जलसमाधी घेतल्याशिवाय राहणार नाही, हे देखील आपण लक्षात ठेवा. त्यामुळं पुन्हा एकदा प्रशासनाने या पर्यायाचा विचार करावा. सन्माननीय आमदार महोदयांना देखील माझी विनंती आहे की मी जो पर्याय दिलेला आहे पाईपलाईनद्वारे मोहोळ शहराला पाणी घेऊन जावा, आम्ही स्वतः त्या ठिकाणी मदत करू. तुमच्याकडे पैसे नसतील आम्हाला वर्गणी द्यायला सुद्धा आमची तयारी आहे. आम्ही सगळेजण वर्गणी काढू आणि त्याच्याकरता आम्ही हे देऊ. मोहोळ शहरातले लोक सुद्धा वर्गणी द्यायला तयार होतील, परंतु तुम्ही अशा पद्धतीचा उफारटा मार्ग स्वीकारू नका. एकाला मारायचं आणि दुसऱ्याला जगवायचं ही आपली नीती नाही. त्यांनाही जगवा, आम्हालाही जगू द्या, अशी आमची भूमिका आहे. त्यामुळं घाटणे बॅरेजचे दरवाजे उघडण्याला आमचा सर्वांचा विरोध आहे. हे पाणी मोहोळ शहराला घेऊन जायला आमचा विरोध नाही, फक्त ते वाया न घालवता पाईपलाईनद्वारे घेऊन जावं. त्याला देखील असं सांगितलं जातं की खूप वेळ लागेल, 4 ते 5 दिवसात पाईपलाईन होऊ शकते. ती टेम्पररी पाईपलाईन आहे, कायमची नाही. टेम्पररी पाईपलाईन टाकायला मोटरी बसवायला फार वेळ लागणार नाही. त्यामुळं हे काम होऊ शकतं मनावर घेतलं तर, फक्त पाणी वाया घालवायला आमचा विरोध आहे, एवढंच प्रशासनाने लक्षात घ्यायची गोष्ट.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.